तर बघा, आपला पुण्याचा माणूस अब्दुल शेख आपल्यासाठी आज मैत्री खात्यात काम करायला आलाय. आणि पेंड्या उचलला का हाय काय म्हणाले ते. आपल्याला एवढं कपडा गोळा करायचा आहे आणि पाऊस आभाळ यायला लागले, मेन म्हणजे अवकाळी पाऊस.
जास्त काय शेतातलं माहित नाही, जास्त काय शेतातलं माहित नाही.
शेतातलं माहित नाही, मीच आणून लावलोय हो का, त्याच्यामुळं. आणि दोन मेंबर याल ते आता आल्यावर त्यांच्याशी मुलाखत करू. पटापटा उचलतो, व्हिडिओच्या नादात नाही तर कडबा भिजेल सगळा. भेटू पुढं लगेच. बघा मित्रांनो, पाऊस यायला लागलाय आणि नाश्ता करत सुचले बा.
गरम गरम वडापाव.
गाईज, वडापाव.
बघा ही पूल
आर्मी प्लेअर.
बघा, नाश्त्यात काय काय बघा,
हे याला म्हणतात पाव.
देगडं घालून
काही घातले बाबा.
काय
कसा दिलदार पण बघा पाव खाणार बघा.
मागताय दिलदारपणा म्हणतोय.
काही मिरची
कधी बघितलं नसेल.
अब्दुल मुळव्यात लागेल
पोलिसांना पण मुळव्याध होते.
विचार व्हिडिओ मध्ये विचार. होते का तुम्हाला?
माणूस तुझा घेऊ.
मिरची थोडं तिखट आहे पण चांगलं
भावांनो,
पुढं
काय नाही.
आहे.
या खायला.
जिथे जिथे पाऊस यायला लागलाय.
येणाऱ्या काही वर्षात आपण कमबॅक करणार आहे, एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
जय हिंद.
मागचे 2 वर्ष झालं आम्ही पण हेच ऐकालो, तुम्ही लक्षात ठेवा थोडा.
जय हिंद, जय सोलापूर. जय हिंद, जय सोलापूर.
कमबॅक करणे पुण्याला गेलता.
आता कमबॅक सोलापूर मधून होणार आहे परत.
हा
सध्याला कमबॅक साठी
हा
भाऊ पुण्याला जाऊन आले ते.
एक महिना ट्रेनिंग फुल.
बोल
हा
कमबॅक काय झालं नाही, त्यामुळे रिटर्न सोलापूरला आले.
पण मोटिवेशन खूप भेटलं.
अब्दुलनी जर झाड काढले
जे बघायचं नव्हतं ते पण बघितलं भाऊनी.
पोरींच्या चड्ड्या पण बघितल्या.
मोठा
हे म्यूट करा, नाहीतर खरं खरं टाकतील, लय मारताल मला.
जावा बोलतो.
खरंय भावा, पुण्याच्या आणि मुंबईची मुलीच आहेत ते.
मामा फोन करू लागा जयत करणार मामा फोन, मामा फोन जयत करणार लगा आणि
मित्रांनो, पाऊस आलाय होतो, नाश्ता करून पहिला कडबा गोळा करू.
आई निवाने राहा
मागे टेकडेक घातला हो, इकडं आणि गोळा करायचा आहे. आणि माझ्या फोन करले.
या सांगता येत नाही लवड्या आता मला.
सांगतो आता आज समज आणि एकदा सांग.
पहिला हात.
हो, तर मित्रांनो, वर्गाचा मॉनिटर मी होतो.
हा School love story.
ही माझ्या बेंचवर आहे बघा, असं कागद फुगून पडला होता काय असा, पण त्यानं फाडलं होतं इथनं इथनं असं, म्हणजे असं फुगून पडलं होतं. मी गेलो माझ्या बेंचवर, वर्ग सगळा शांत, सर सर बसले समोर, काय सगळा वर्ग शांत आहे. उचलले मी माया गुंगीत होतो, शपथ आहे माया गुंगीत होतो. असं उचल कुठला बेकार आहे तर थोडं बी ठेवलं ना म्हणलं डायरेक्ट. सगळे बघायला लागले, हसायला लागले, असले घाण इज्जत गेले वाटलं नाही. अबे खरंच आहे, सगळं वर्ग शांत आहे. तेव्हाची फीलच वेगळी की बे ती. पोरं बसल्यात, पोरी बसल्यात, सर बसल्यात समोर, सगळे का बसल्यात आणि मी असं उचलून कोण बी करा जरा थोडं बी ठेवलं नाही.
कुरकुरे.
आपल्या आर्मी प्लेअरची स्टोरी माहित आहे का तुला?
आणि खरंच त्याला लांब न बघितलं तेव्हा आशा लागली होती बे, असेल काय तर खावा कोण तर देऊन गेले म्हणलं.
पडला
जवळ जाऊन बघतो तर काय अपेक्षा भंग.
मस्ती टाइम.
तेरा बेटे.
हिरा बेटे.
ब्लॉगर्स
चला घ्या आता मग उठा.
मग गेले.
मित्रांनो, आपले दोन मेंबर आले ते, एक मेंबर बघा तिथं. आपले पुण्यातली शेवट माणसं हो. आता तुम्ही फक्त बघा, जर तास झाला आता असं नाही, 15 मिनिटं झाली.
आम्हाला पण गर्लफ्रेंड आहे ते, पण फोन चार्जिंगला लावले म्हणून कंट्रोल केलंय.
विपुल फक्त फोन चार्जिंग लावलंय म्हणून. आणि एक मेंबर या लागले, त्याची बी आपल्या गाय आहे ती दूध काढून येतो म्हणले भाऊ. बघा भाऊ लगे एकच उचललाय, हात दुखाले. प्रवीण हाय.
नमस्ते. चायचा पोदरा
तुझ्या
माहिष्मती.
हे उडून आलेत का रे?
आपण एवढं कष्ट करत आहोत तरी आपल्याला पोरगी नाही नाही. लाईक करा, फॉलो करा, लाईक करा, फॉलो करा.
व्हिडिओ लाव.
काम लय करतोय मी.
प्रेमात पडण्यापेक्षा हिरीत पडलेलं बरं. हिरा बेटे.
ए मुलगी आहे.
नमस्कार.
हा हा हा.
काही.
हा थांब.
ए काळी, ए काळी, ए काळे.
परा परा
हा, तसला तसला.
ऑनलाईन आले.
हा ए, सर, ए, सर, कोण आले बघ सर. ए ए, अब्दुल्ला मी डायलॉग मारत होतो, मागे येत असं.
हा हा
चाल. हा हा.
ए थांब, ए, थांबा, आलो थांब. ए, हात काढ.
चालूच आहे.
हा
एक खेळ तुझ्या नावाचं पण होणार, तुला पण कळलं पाहिजे काय म्हणायचं पुढे.
हा.
भारत माता की जय.
वंदे
हा, चल. थांब थांब, दंड वेळ आहे.
थांब थांब थांब, आले तुफान किती जिद्द राहतो.
नाही नाही, डॉन बंद कर. वारा सगळं उडून जातील लवड्या.
इकडे इकडे, ए, इकडे वर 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 राहणार अजून. चला कमांडोच.
कमी कर.
आले तुफान किती.
मी काय इकडे आणलं आहे गेल्याबद्दल कारण अबे मग आता ह्याच्यावर काय लागतो?
ए,
येणार रे, थांब. अ, परश्या
काय म्हणते रे लंगड्या?
अरे लंगड्या,
कडबा गोळा करले, पाऊस आलाय.
आलं आलं.
काय म्हणते रे लंगड्या?
सांग की लवड्या.
हिरा बेटे.
हे लंगड्या ऐकू नाही, घरी जातो.
अबे पाऊस आला, कडबा गोळा करला ये.
ए, टान टान.
साम दाम दंड भेद.
आले तुफान किती जिद्द तोडली,
चल की इंडिया.
झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाले
घेतली आकाशी, स्वप्ने झाले पुरी, लढलो आणि जिंकलो मी.
असं करून गावात फेमस तर.
चाट चाक वाट कुणी.
ए, इथं नाही, तिथं बे, तिकडे लय बघ नाही. ए लवड्या, इकडे की क्वालिटी विचारायचं तुला.
इथे एक डिक घालायला आहे नवीन.
कसा क्वालिटी विचारा आपला भावाला.
क्वालिटी एक नंबर आहे, क्वांटिटी पण एक नंबर आहे आणि पेंड पण सगळे व्यवस्थित बांधलेले आहेत.
जेवायला दिलतं का नाही?
पण विषय कशाचा माहित आहे का? पावसात कडवा भिजू नये.
आपल्याला कसं इकडे दाखव रे.
लाईक करा, फॉलो करा.
नाही, डॉनला दाखव.
हे आमचा डॉन, तसंच डॉनचा पण बघून.
बघून घ्या.
फ्लो फ्लो मध्ये जाऊ नका, कंटिन्यू.
हा.
मित्रांनो, नाद करते काय, यायलाच लागतं कडबा गोळा करला. आता जो तिथं दोन घातली ते किती 5 मिनिटात.
चेतन गव्हाणे आपलं मन जिंकला भाई, कधी नाही ते आपल्या लाईव्हला जॉईन झाले.
लवड्या, मी काय सांगायला ऐकतो का तू इकडे? आणि केवढा गोळा करायचा मागड बघा कशा गर्दी दिसते का? गर्दी कशा राहणार.
एवढं सगळं आपल्याला गोळा करा.
झालंय मित्रांनो, कडबा गोळा करत बघा चाललो घरी आता. घरी मागं आबाळ आलंय, बघू आता काय होतंय. थांबा थांबा.
जाते की?